स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत नाचणी सत्व पेज. इथे मी घेतलेले 2 चमचे नाचणी सत्व, 2-3 बदाम, केळी आणि खारीक. आता इथे मी पातेल्यामध्ये नाचणी सत्व टाकून घेत आहे आणि त्यामध्ये पाणी मिक्स करून घेणार आहे की जेणेकरून त्याच्या गाठी होऊ नये. असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. त्यामध्ये गाठी किंवा गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आपल्याला. छान असं प्लेन मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मिक्स झालेलं आहे. त्यात थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे मी. अशा पद्धतीने पातळ पाहिजे आहे. आता मी यामध्ये बदाम आणि खारीकची जी पावडर बनवून घेतलेली आहे ती टाकून घेणार आहे आणि ते पण मिक्स करून घेणार आहे. इथे बघू शकता मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी मंद आचेवर 8 ते 10 मिनटं चांगलं शिजवून घेणार आहे व मध्ये मध्ये आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, चाळत राहायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने शिजत आलेलं आहे. आता अजून 2-3 मिनटं मी शिजवून घेते. बघू शकता रेडी आहे आपली पेस्ट. आता गॅसची फ्लेम बंद करून देते. यावर मी आता झाकण ठेवून थोड्या वेळ थंड होऊ देत आहे. ते थंड होईपर्यंत आपण इथे केळी सोलून घेणार आहोत व स्मॅश करून घेणार आहोत. केळी ही पिकलेली घ्यायची आहे. केळीचे असे 2 भाग करून छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे की जेणेकरून त्यामध्ये केळीचे तुकडे राहता कामा नये. थोडासा वेळ लागतो पण छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही हातानेही स्मॅश करू शकता. इथे बघू शकता अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. छान पद्धतीने स्मॅश झालेला आहे केळी. आता ही पेज बनवलेली पेज आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. नाचणी व केळीमध्ये भरपूर असं प्रोटीन असल्यामुळे बाळाच्या हाडं मजबूतीसाठी तसेच वजन वाढीसाठी ही पेज खूप छान उपयुक्त ठरते. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. रेडी आहे बाळाला देण्यासाठी आपली नाचणी सत्व पेज. 6 ते 3 वर्षाच्या बाळाला आपण देऊ शकतो. मोठे माणसंही आवडत असेल तर खाऊ शकतात. इथे बघू शकता माझ्या बाळाला भूक लागली होती. असे पदार्थ मुलं छान आवडीने खातात. अशाच रोज नवनवीन रेसिपीजसाठी प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe. Thank you so much for watching.